तुम्ही एवढं प्रेम करता ना, कधी कधी मी रात्री असं झोपतो ना, मला पंधरा सेकंदात झोप लागते, पण एका दिवशी जर तीस सेकंद झोप नाही लागली ना, विचार करतो लोक एवढं प्रेम का करतात. माझ्या बायकोला म्हणत असतो, माझ्या माईला कधी अण्णांना कधी म्हणत असतो, लोक एवढं प्रेम का करतात आपल्यावर? माहित नाही मित्र, माहित नाही, पण तुमच्या सगळ्या प्रेमाला माझा साष्टांग नमस्कार आहे, सॅल्यूट आहे. तुम्ही जे मला प्रेम देता ना, मी कुठल्या शब्दात सांगू शकत नाही. मी कोणीच नाही मित्र, मी कोणीच नाही आहे. विठ्ठल लहाने, पुंडलिक लहानेचं छोटं पोरग. मी त्या खुर्चीमध्ये बसताना एक शपथ घेऊन खुर्चीत बसतो की मी माझ्या पेशंटला एक शब्द खोटं बोलणार नाही, एक शब्द खोटं बोलणार नाही. माझ्या पेशंटकडे मी एक रुपया जास्त घेणार नाही. एक जर रुपया मी जास्त घेतला मला पाप लागेल. आणि त्यांना मी असं शक्ती मागितली की परमेश्वरा मला एवढी शक्ती दे की चुकून सुद्धा माझ्याकडनं असं चुकीचं काम करून घेऊ नको, पण जर चुकून जरी चुकून चुकून जरी असं घडलं तर एवढी शक्ती दे की मी आयुष्यात प्रॅक्टिसच करणार नाही. त्या दिवशी माझ्या आयुष्यामध्ये आणखी एक प्रायोरिटी तयार झाली. त्या दिवशी त्या दिवशी माझ्या आयुष्यामध्ये आणखी एक प्राधान्य तयार झालं, नंबर तीनचं प्राधान्य, आणि ते म्हणजे मुलं आणि मुली, विद्यार्थी मित्रमैत्रिणी. आणि मग मुलांसाठी मग मुलांसाठी कितीही कष्ट केले, कितीही कंबर दुखली, कितीही पाय दुखले, कितीही रात्रभर जागलं तर पोरांच्या कार्यक्रमाला प्रयत्न करतो जाण्याचा, मुलांना नाही म्हणत नाही. त्याचं कारण असं आहे, मला असं वाटलं की विठ्ठल लहानेचे ठीक आहे कष्ट करतात, जगात भरपूर लोक कष्ट करतात, त्यांनी फक्त एक तास काढला मुलांसाठी, एक तास, आणि एक तासामध्ये नापास झालेला विद्यार्थी जर सायंटिस्ट होत असेल, अरे मित्रा काढणं दोन तास काढ. मी मला स्वतःला सांगून घेतलं दोन तास काढ. आणि मुलांना तुम्हाला सांगतो, तुम्ही एवढी इथं का जमलात त्याचं एक मी तुम्हाला तुम्हाला कारण सांग. तुम्ही इथं जमलात ना, हे अशासाठी जमलात की dr viththal lahane काहीतरी चांगलं सांगणार आहे, बरोबर आहे? ते काहीतरी चांगलं सांगतील, आपल्याला चांगलं ऐकायचंय, ते काहीतरी चांगलं मार्गदर्शन करतील, ते आपल्याला ऐकायचंय. हे चांगलं कुणाला ऐकावं वाटतं तुम्हाला माहिती आहे? चांगलं कुणाला ऐकावं वाटतं? चांगलं फक्त चांगल्याच माणसाला ऐकावं वाटतं.